मोदींची धाराशिवमध्ये सभा सभा संपन्न झाली. मोदींच्या सभेनंतर धाराशिवकरांच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, पाहूयात.
देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांची अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ आज धाराशिव येथे सभा पार पडली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, मला सांगा काय म्हणाले मोदी?
मोदीजींनी सांगितलं की विकासासाठी जे साठ वर्षामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये झालं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये करून दाखवलं. अभी तो ट्रेलर हुआ है, पिक्चर अभी बाकी है. म्हणजे जे मोदी साहेबांनी आजपर्यंत योजना दिल्यात, शेतकऱ्यांना एक लाख रुपयाचं जर ठिबक घेतलं तर ऐंशी हजाराची सबसिडी मिळते. आजपर्यंत महिला उघड्यावर शौचालयाला जात होत्या, आज हा प्रत्येक घरी शौचालय झाले आणि महिलांची इज्जत या गोष्टीपासून वाचवली. जे मोदी साहेब करू शकते ती कोणीही करू शकत नाही. आणि आज आमचा जे महायुतीचे उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, हे दीड ते दोन लाख रुपये, दीड ते दोन लाख मतांनी निवडून येणार आहेत, अशी आमची भावना आहे.
मोदी विकासाच्या मुद्द्यावर निवडून येतील आणि मोदींनी आपल्या संपूर्ण जगामध्ये नेतृत्व, तरुणांना रोजगार पण मोदी साहेब देऊ शकतात. कारण आज देश जी प्रगती करतो, संपूर्ण जगामध्ये नाव झालेलं आहे, ते फक्त मोदीमुळे आपल्या देशाचं नाव झालं. आज आपला जवान जो चोवीस तास डोळ्यात आग घालून आपल्या देशाची रक्षा करतो, तो फक्त विश्वास त्याला फक्त मोदी साहेबांचा आहे. कारण मोदीची गॅरंटी ती विकासाची गॅरंटी, बाकी कोणीच आज देशाचा यशस्वी जर पंतप्रधान झाला तर देश नक्कीच प्रगतीपथावर जाईल, हा विश्वास आहे. आणि धाराशिवची जनता ही सुजाण आहे, सजग आहे आणि अर्चनाताईला एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजयी करा, हा विश्वास.
मोदी भविष्य आहे, देशाचं भविष्य आहे. देशा जग मोदी मोदी करायला लागले आणि जे बोलतात मोदी ते गॅरंटी के साथ डंके की चोट पर करून दाखवतात Narendra Modi साहेब. ह्याच्यापेक्षा मी काय बोलू शकत नाही. तुम्ही हुशार आहात, जास्त बोलणं योग्य नसतं.
नक्कीच आपण पाहिलं की सभेला आलेल्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या की Narendra Modi हे आहेत. Jai Maharashtra News, Dharashiv.